हॅलो एव्हरीवन हा अभय तुमच्या सगळ्यांच्या आईच्या ब्लॉगान वेलकम करता आईचा ब्लॉग असा आई सुपारच्या झाडां वखद मारता पंप आणि या कॅनात वखात असा तो वखात म्हटलं ते मोर्चूत मोर्चूत मारता आणि हे जे आम्ही तो आमचं सेकंड टोटल तीन मारपूक फस्ट आमचे मीस झाले सो हे आता सेकंड ते आता स्टार्ट केलं आम्ही आणि आज पावस ना म्हणून आम्ही आज स्टार्ट केला ह्या माडक मारून जे हा आणि पाईप झालं तुम्हाला हे पाईप लांबचेंबच लांब पाईप हा आणि त्या पायपा पुढे पिचकारी आहे मग दाखवतात बघा मारता त्यांना मेन म्हटलं की पावसान बरं केला किंवा वकात मारताना पावस असपाक जायना किंवा जे वकात आम्ही मारता, मारता दे सुफारी दे सुफारी दे ते वर जे सुपारी सुपारी आहे ते वर ते दिसता असतं तुमकां ते सुपारी आहे पया त्याका ते उरोंक जाय ती झोडपाक जायना म्हणून ती आमी वखद मारता आनी बाकी कितें कीट कीड़ कीट लागता आनी कितें तेज्या खातीर हें वखद आतां हें पळय हांगासर स्टार्ट केला सकयल पळय अशें हे सायडीन अशें मारून मारून ते सायडीन वचूंक जाय आतां पळोवया कितले दीस लागता ते मारपाक इतले हंगासून असे वकात मारून ते या साईडीन पर्यंत इतले झाला मारून आता सकल उरला या साईडीन सकल त्या साईडीन सकल उरला असे फुल आता पावस येऊ झाला पण वयर काळेच झाला ढग तर पोया सांचं समजा पावस ना झाल्या सांच्या वकात आम्ही मारले नाल्या पावस येलो झाल्या फाल्या सो हो ब्लॉग हंगासर स्टॉप करता আমাৰ মই মই নেক্সট ব্ল'গান চ' টেক কেৰ চি ইউ ইন নেক্সট ব্ল'গ বাই